विडी यंत्रमाग आणि बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांचं निवेदन माजी आमदार ADAM MASTER यांनी कामगार मंत्र्यांना सादर केलं.
सोलापूरसह महाराष्ट्रातील विडी, यंत्रमाग आणि बांधकाम कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. विडी व यंत्रमाग कामगारांचे सुधारित किमान वेतन, सामाजिक सुरक्षा, यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापना, बांधकाम कामगारांना मोफत आरोग्य तपासणी आणि उपचारासाठी शहरात मान्यताप्राप्त मल्टीस्पेशालिटी रुग्णालय संख्येत वाढ या प्रश्नांना प्राधान्यक्रम देणं अत्यावश्यक असून त्या अनुषंगानं तातडीनं सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती कामगारांच्या वतीनं ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या ADAM MASTER यांनी राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना मुंबई मंत्रालय इथं केलं. मंगळवार 11 फेब्रुवारी रोजी मुंबई मंत्रालय इथं महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांची ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या ADAM MASTER यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे कामगारांच्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात advocate comrade Anil Vasam, comrade Kishor Mehta, comrade Sunny Shetty आदींची उपस्थिती होती. यावेळी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मागण्यांचं निवेदन स्वीकारून सविस्तर चर्चा केली.